इथे काय दिसतंय तुम्हाला बघा, आकार कुठला आहे?
त्रिकोण.
त्रिकोण. आता तुम्हाला काय करायचं माहिती का? या त्रिकोणाचे तुम्हाला सारखे चार भाग करायचे. किती भाग?
चार.
तुम्हाला वाटेल त्या पद्धतीने तुम्ही रेषा देऊ शकता.
शकतात.
बघूया कोण ट्राय करते. चला, झाले चार सारखे भाग?
माहिती होते.
झाले का? चार झाले सारखे?
हो.
मला तर नाही वाटत सारखे झालेत. झालेत सारखे?
हो.
ते जर कट केले तर एकमेकांवर बसतील? हां हां चालेल. हां, मला सांगा आता बरोबर वाटतात का रे? एकदम परफेक्ट सारखे वाटतात का भाग?
नाही.
काय झाले बघा.
मॅडम, पण असत ना मॅम, असत ना.
हो बेटा, हा बेटा, मी दिलंय ना एकक दशक, तसंच लिहायचं. लहान मोठे वाटतात की नाही?
हो.
म्हणजे सांगू शकत नाही एकदम परफेक्ट सारखे आहेत की नाही. चला अजून कोण ट्राय करेल? त्रिकोणाचे सारखे चार भाग करायचे तुम्हाला. चला कोण करते? मुली पण आलेल्या आहेत आता सोबत. कोण येते? चला ये परी. परी ट्राय करणार आहे. चार भाग करायचे. रेषा तुला पाहिजे तशा ओढू शकते तू. परी, बघूया परी काय करते. परीने पण तेच केले जे केले प्रीतमनी. परी चार भाग करायचे. परी किती झाले मोजारे भाग?
1, 2, 5.
1, 2, 3, 4, 5.
पाच भाग झाले आणि सारखे आहेत का ते?
नाही.
चला चला, हा ट्राय करतोय आता.
आशिष.
कोण ट्राय करतोय?
आशिष.
आशिष. आशिष ट्राय करणार आहे. कर आशिष. झाले सारखे आहेत आशिष?
नाही.
आशिष सारखे आहेत? चला आणखी कोण ट्राय करते का? अनिश करणार आहे प्रयत्न. बघूया अनिशचा प्रयत्न. 1 2 झाले चार सारखे झाले. अरे पण आपल्याला चारच भाग करायचे आहेत. भाग किती झाले बघ?
1, 2.
5 भाग झाले. बरोबर ना? बरोबर का 5 भाग?